नमस्कार, मी साधना. आज आपण दिवाळी स्पेशल घरच्या घरी फक्त एक मेणबत्ती वापरून 50हून अधिक दिवे बनवू शकतो. आपण हे बनवलेले दिवे 2-3 वर्ष तुम्ही आरामात वापरू शकता. अजिबात यातलं मेण संपत नाही किंवा खराब होत नाही. हे दिवे बनवण्यासाठी आपल्याला कुठलीच गोष्ट विकत घ्यायची नाही, सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतात आणि खूप कमी कष्टामध्ये आपले हे दिवे तयार होतात, फक्त 10 मिनिटांमध्ये. प्रत्येकाच्या घरामध्ये मेणबत्त्या ह्या असतातच, यासाठी आपल्याला नवीनच मेणबत्ती हवी असं काही नाही. जुने मेणबत्तीचे तुकडे जे असतात ते सुद्धा वापरू शकता. तिथे कलरफुल मेणबत्त्या सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा व्हाईट असेल ती सुद्धा वापरू शकता. तर इथे मी मेणबत्तीचे जी एक मेणबत्ती घेतली होती त्या मेणबत्तीचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला लागणार आहेत फुलवाती. तर इथे मी काही फुलवाती घेतलेल्या आहेत आणि यासाठी आपल्याला लागणार आहेत पंत्या. पंत्यासुद्धा नवीन आणायची गरज नाही, घरामध्ये आपल्या जुन्या पंत्या ज्या मागच्या वर्षी आणलेल्या पंत्या आहेत त्या तुम्ही इथे वापरल्या तरी चालणार आहेत. तर मी इथे मागच्या वर्षीच्या दिवाळीच्या ज्या पंत्या आहेत त्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ करून ठेवल्या होत्या. तर आपल्याला हव्या तेवढ्या पंत्या तुम्ही इथे घेऊ शकता, घरामध्ये जेवढ्या असतील तेवढ्या. आता इथे मी सगळ्या पंत्या घेतलेल्या आहेत, वेगवेगळ्या आकाराच्या आहेत, काही छोट्या आहेत काही मोठ्या आहेत. आणि या सगळ्या पंत्यांमध्ये आपल्याला या फुलवाती लावून घ्यायच्या आहेत. तर फुलवाती लावायची कशी ते दाखवते. इथे एक फुलवात घ्यायची, त्याचा खालचा जो भाग आहे तो थोडासा असा सपाट करून घ्यायचा, हाताने असं थोडंसं कापूस पसरवून घ्यायचा, म्हणजे त्या पंतीमध्ये ती छान सेट बसेल. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे ही छान मस्त मधोमध ठेवून घ्यायची आणि अशाच पद्धतीने या सगळ्या फुलवाती आपल्याला या पंत्यांमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. आपण नेहमी जशी तेलाची वात लावतो ना त्याप्रमाणे या वाती ठेवायच्या नाहीत, अशा मधोमधच ठेवायच्या. आता यानंतर मी पूजेसाठी जे तेल वापरते ते इथं तेल घेतलेलं आहे. हे मोहरीचं तेल आहे. मोहरीचं तेल वापरण्याचं कारण असं की हे खूप चिकट असतं आणि जास्त वेळ टिकतं, यासाठी आपल्याला मोहरीचं किंवा पूजेसाठी वापरलं जाणारं तेल घ्यायचं आहे. पण काही हरकत नाही, पूजेचं तेल जर नसेल तर तुम्ही नॉर्मल कुठलंही तेल यासाठी दिव्यांना जे वापरतात ते घेऊ शकता. इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये एक अर्धी वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल मी आधी छान कडकडीत गरम करून घेणार आहे. तेल चांगलं कडकडीत त्यातून धूर येईपर्यंत गरम झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे छान कडकडीत. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. तेल एखाद्या वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आपण ज्या मेणबत्तीचे तुकडे करून घेतले होते ते मेणबत्तीचे तुकडे आपल्याला या बाउलमध्ये घालायचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण तेल गरम करतो ना, गॅसवर हे तेल गरम असताना यामध्ये मेणबत्तीचे तुकडे घालायचे नाहीत, यामुळे आग लागू शकते, काही इजा होऊ शकते. तर आधी तेल गरम करून एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि मगच यामध्ये या मेणबत्तीच्या तुकड्यांना घालायचं आहे. मेणबत्तीचे तुकडे घालून झाल्यानंतर चमच्याने थोडंसं आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे. याला हलवायची गरज नाही, 2-3 मिनिटांमध्ये हे आपलं एकदम छान तेलामध्ये विरघळलं जातं. मी पण थोडंसं मिक्स करून ठेवत आहे.
आता इथे पाहू शकता ऑलमोस्ट आपले मेणबत्तीचे तुकडे तेलामध्ये छान विरघळलेले आहेत. तेल थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपण फुलवाती घालून ठेवलेल्या ज्या पंत्या आहेत या पंत्यांमध्ये आपल्याला हे दिवे भरेपर्यंत किंवा तुम्हाला किती दिवे भरायचे आहेत, अर्धे भरायचे आहेत, फुल भरायचे आहेत, तितकं हे तेल या पंत्यांमध्ये ओतायचं आहे. इथे मी मध्यम आकाराच्या पंत्या घेतल्या होत्या, त्यामुळे एक 15 एक यामध्ये दिवे तयार झाले होते माझे. पण यापेक्षा आणखीन छोटे जर तुम्ही दिवे वापरले तर 20-25च्या वर तुम्ही या मिश्रणामध्ये दिवे करू शकता. आता काही वेळाने काय होतं, मेण थोडंसं आळायला सुरुवात होते. तर मेण जर वाटलं की मेण आळतंय तर काय करायचं, गरम पाणी करून घ्यायचं, एकदम कडकडीत तापलेलं गरम पाणी, आणि त्यामध्ये ही वाटी ठेवून द्यायची. पुन्हा आपलं मेण वितळायला सुरुवात होते. तर असं करून ह्या सगळ्या मेणबत्त्या मी भरून घेतलेल्या आहेत. तर इथे आपले सगळे दिवे तयार करून झालेले आहेत. माझ्याकडे जेवढे दिवे होते तेवढे मी इथे भरून घेतलेले. आणखीन सुद्धा मिश्रण आपल्याकडे उरलेलं आहे. यामध्ये आरामशीर 5-6 दिवे आणखीन तयार होतील. पण माझ्याकडे एक आहे मोठा दिवा, तो दिवा मी या मिश्रणाने भरणार आहे. इथे एक मोठी फुलवात मी इथे तयार करून घेतलेली आहे आणि एक मोठा दिवा माझ्याकडे आहे. आणि ही जी मोठी फुलवात बनवून घेतलेली आहे ती या दिव्यामध्ये अगदी मधोमध ठेवून घेतलेली आहे. आणि हे जे उरलेलं सगळं मिश्रण आहे मी यामध्ये घालणार आहे. पुन्हा एकदा मी थोडंसं हे मिश्रण वितळवून घेतलेलं आहे आणि हळूहळू करून हा दिवा छान भरून घ्यायचा. वातीचा भागसुद्धा पूर्णपणे आपल्याला या मिश्रणाने भिजवून घ्यायचा आहे तेलाने. ह्या येत्या दिवाळीला तुम्ही घरातल्याच वस्तू वापरून, कुठलीही वस्तू आपल्याला विकत आणायची नाहीये, पैसे खर्च करायचे नाहीत, तर घरच्या घरी असे सुंदर दिवे तुम्ही तयार करू शकता. तुमच्याकडे जर रंगीत दिवे असतील त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता, स्टीलचे दिवे असतील त्यामध्ये टाकू शकता. खूपच छान प्रकारे हे दिवे जळतात, 2-3 तास आरामात चालतात हे दिवे. तुम्हाला स्वतःला विझवावे लागतील इतके ते जळत राहतात बराच वेळ. तर इथे पाहू शकता मी सगळे दिवे बनवून घेतलेले आहेत. छान मेण यामध्ये सेट झालेला आहे आणि इथे अंधार करून पाहू शकता, अंधार केल्यावर किती सुरेख हे दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही दिवे बनवायची ट्रिक आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब जरूर करा.